नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक व्हिडिओ बनवत आहोत. कशाच्या संदर्भात? तर हा व्हिडिओ आहे रिसेलिंगच्या बाबतीत. रिसेलिंग म्हणजे काय की तुम्हाला काही स्वतःचा व्यवसाय चालू करायचा आहे, पण तुम्हाला इन्व्हेस्टमेंट नाही करायची. ज्या मैत्रिणी आपल्या घरी आहेत, हाऊसवाईफ्स आहेत, तर त्यांना घरातनं बाहेर निघता येत नाही, पण त्यांना काहीतरी करायचं आहे, स्वतःचं स्वतंत्र काहीतरी चालू करायचं आहे, किंवा ज्या जॉबला जात आहेत, ऑफिसला जात आहेत, पण एक्स्ट्रा इन्कम पाहिजे, तर अशी कोणीही महिला असेल, कोणीही मैत्रीण असेल, तर त्या रिसेलिंगचा व्यवसाय चालू करू शकतात. आता रिसेलिंग म्हणजे काय, तर तुम्ही स्वतःसुद्धा बाहेरनं परचेस करतात वेगवेगळ्या गोष्टी. तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला बघत असाल, बरेच जण काही काही आर्टिकल्स ठेवतात, तुम्ही त्याच्यातनं सुद्धा परचेस करतात, तुमच्या ओळखीचे असतात. तर आता आपल्याकडे Kinjals Collection आपल्याकडे सर्व प्रकारची ज्वेलरी उपलब्ध आहे. ट्रेडिशनल म्हणा, वेस्टर्न म्हणा, साऊथ इंडियन ज्वेलरी म्हणा, अशा बरीचशी व्हरायटी आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, जर का तुमची इच्छा असेल की तुम्हाला स्वतःचा काही व्यवसाय चालू करायचा आहे, स्वतःचं काहीतरी इन्कम जनरेट करायचं आहे, तर तुम्ही Kinjals Collection बरोबर जॉईन होऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला काहीही करायचं नाही आहे, इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे, खूप सोपं काम आहे. पण बिझनेस म्हटलं तर सोपं असं नसतं. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की Kinjals Collection तुम्हाला काही व्हिडिओज येतील, फोटोज येतील ज्वेलरीच्या बाबतीत. ज्वेलरीचे जे आर्टिकल्स असतात, आपल्याकडे पूर्ण स्टॉक अवेलेबल असतो. इन हाऊस आपल्या इकडे त्याचे फोटोशूट होतात, रील्स निघतात, त्याच्यातनं तुम्हाला ते रील्स आणि फोटोज आपल्या ग्रुपमध्ये पोस्ट होतात. आता तुम्हाला रिसेलिंगमध्ये काय करायचंय, तर हे जे रील्स आहेत किंवा हे जे फोटोज आहेत हे तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवायचे आहेत. जर का तुमचं फेसबुक, यूट्यूब, इन्स्टा कुठेही अकाउंट असेल तर तिकडे तुम्ही हे फोटोज पोस्ट करू शकता की जेणेकरून बाहेरनं सुद्धा तुम्ही ऑर्डर्स जनरेट करू शकता. म्हणजे ना की जे तुम्हाला ओळखतात त्यांच्याकडनं, पण त्याच्याही पुढे जाऊन तुम्ही अजून सुद्धा ऑर्डर्स जनरेट करू शकता. आता आपल्याकडे असे बरेचसे रिसेलर्स आहेत की ज्यांनी कधीही काहीही व्यवसाय केलेला नव्हता, बट आज सुद्धा ते नाही म्हणलं तरी आठवड्याला चार ते पाच ऑर्डर्स सहज जनरेट करतात. त्यातनं त्यांना काय होतं, एक आपल्याला कॉन्फिडन्स येतो, आत्मविश्वास वाढतो, आपल्याला स्वतःचं इन्कम जनरेट होतं त्याच्यामध्ये. खूप असं मी नाही बोलत, पण काही ना काही जे आपण स्वतः कमवतो त्याचा आपल्याला खूप समाधान असतं. तर तुम्ही असं करू शकता की तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला ते ज्वेलरीचे फोटोज, व्हिडिओज ठेवायचे.
त्यांच्या ज्या किमती असतील त्या किमती मी तुम्हाला देणार, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं मार्जिन ॲड करू शकता आणि ते आर्टिकलची ऑर्डर घेऊ शकता. बरं, ऑर्डर आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती ऑर्डर Kinjals Collectionमध्ये द्यायची आहे. फक्त ऑर्डर देताना तुम्हाला चेक करायचं आहे की ते आर्टिकल अवेलेबल आहे की नाही. अवेलेबल असेल तर तुम्ही ती ऑर्डर म्हणजे कस्टमरचं payment, address details, phone number, pin code ह्याच्यासहित तुम्हाला Kinjals Collectionच्या व्हॉट्सअप नंबरला पाठवायचं आहे आणि पुढची प्रोसेस आमच्याकडनं होईल की ते ऑर्डर्स डिस्पॅच होईपर्यंत, अगदी कस्टमरला तुमच्या रिसीव्ह होईपर्यंत. बरं, ह्याच्यामध्ये सुद्धा आपण अजून एक काळजी घेतो की जेव्हा पण तुमची ऑर्डर आपल्याकडे येते तेव्हा आपण त्याचा एक फोटो काढतो की तुम्ही ह्या या चार वस्तूची ऑर्डर दिलेली होती, या चार वस्तू आम्ही तुमच्या कस्टमरला पाठवत आहोत. बरं, आपल्याकडे काही प्रॉडक्ट्स होल्डवरती सुद्धा आपण ठेवतो, कारण का कसं असतं, शिपिंग असतं, प्रत्येक वस्तूला आपल्याला शिपिंग द्यायला लागतं, म्हणजे कुरिअर चार्जेस द्यायला लागतात. समजा तुम्ही रिसेलर आहात, तुमच्या एरियातल्याच जर का तुम्हाला आठवड्याभरात चार पाच ऑर्डर्स येतात तर तुम्ही एखादी ऑर्डर आली की त्याचं पेमेंट करून ते आर्टिकल बुक करून ठेवू शकता. आठवडा पंधरा दिवसाच्या आत जेवढ्या पण तुम्हाला ऑर्डर्स येतात सगळ्या तुम्ही एकत्र मागवू शकता आणि एकाच शिपिंगमध्ये, म्हणजे प्रत्येक वस्तूसाठी तुम्हाला वेगवेगळे शिपिंग द्यायला लागणार नाही. त्याच्याही पुढे जाऊन आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरीची सुद्धा सुविधा अवेलेबल आहे. बघा, कॅश ऑन डिलिव्हरी सहसा जास्त जण देत नाही, पण ज्यांना कोणाला कॉन्फिडन्स नसेल किंवा ट्रस्ट इश्यू असतात काही जणांना, किंवा काहींचं ऑनलाईन पेमेंटचं ऑप्शन नसतं, तर अशांसाठी आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरीची सुद्धा सुविधा अवेलेबल आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला आपलं शिपिंगचं जे चार्ज असतो त्याच्या व्यतिरिक्त सत्तर रुपये एक्स्ट्रा चार्जेस असतात. तर ह्याच्यातनं तुम्ही जर का ऑफिसला जात असाल तरी पण तुम्हाला जस्ट फोटोज रिसीव्ह होतील, ते तुम्हाला व्हॉट्सअप स्टेटसला टाकायचे, इन्क्वायरी झाल्या तर त्या आम्हाला फॉरवर्ड करायच्या. हाऊसवाईफ्स असतील तर त्यांना सुद्धा खूप छान अशी संधी आहे की तुम्ही तुमचं इन्कम जनरेट करू शकता, काहीतरी नवीन चालू करू शकता आणि तुमचा कॉन्फिडन्स लेवल महत्त्वाचं म्हणजे स्वतःचा जो आत्मविश्वास असतो तो तुम्ही वाढवू शकता. तर यावरती नक्की विचार करा आणि जर का तुम्ही कोणी इंटरेस्टेड असाल तर मी याच्यामध्ये आपला व्हॉट्सअप नंबर देत आहे, तो तुम्ही मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you so much.